गारगोटी शाहू वाचनालय येथे सापळे ग्रुप वतीने मोफत आरोग्य शिबिर संपन्न. कैलासवासी नानासाहेब सापळे चॅरिटेबल ट्रस्ट गारगोटी, सापळे ग्रुप व माधवबाग क्लिनिक राजारामपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने शाहू वाचनालय येथे कैलासवासी नानासाहेब सापळे यांच्या 6व्या पुण्यतिथीनिमित्त मोफत आरोग्य शिबिर राबवण्यात आले. या शिबिराला भुदरगड तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन आरोग्य तपासणी केली. या शिबिरास नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. शिबिराचे उद्घाटन भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी केले. यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष शामराव देसाई, समीर रेवडेकर, महादेव सापळे, सौ सुचिता सापळे, डॉक्टर मिलिंद कदम, डॉक्टर बिपिन गोंजारे, शिवराज देसाई, रवी जाधव, गारगोटी सरपंच प्रकाश वास्कर, उपसरपंच सागर शिंदे, सदस्य पांडुरंग सोरटे, बिद्री संचालक संदीप पाटील, अजित देसाई, संजय गुरव, तालुका संघ संचालक सदाशिव देवर्डेकर, किरण पिसे, सागर सापळे, अर्चना सापळे, सानिया सापळे आदी प्रमुख उपस्थित होते. आरोग्य शिबिरांतर्गत अनेक तपासण्या करण्यात आल्या. यामध्ये ECG, heart rate, oxygen, blood pressure, वजन, त्यांना डॉक्टरांचा सल्ला, आहार व व्यायाम याविषयी मार्गदर्शन, रँडम ब्लड शुगर आदीची मोफत तपासणी करण्यात आली. कैलासवासी नानासाहेब सापळे ट्रस्ट व सापळे ग्रुप गारगोटी यांच्या वतीने शिबिर राबवण्यात आले होते. यावेळी सापळे ग्रुपचे अध्यक्ष उद्योजक सुदेश सापळे, आदेश सापळे, कर्मचारी नंदकुमार चौगले, भिकाजी पलंगे, बजरंग किलोरकर, शंभू देसाई आदी उपस्थित होते. सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.